भक्तीमध्ये विवेक आवश्यक आहे. भक्तीत आचरण महत्त्वाचे असते. आता मूलतः आचार म्हणजे काय? नेमके कशाला आचार म्हणायचे? मी जे करतो ते आचार या विषयात येते काय? विवेकाची जोड असल्याशिवाय आचाराची संगती लागणार नाही. आचाराचे पालन विवेकाने व्हावे. विवेक कर्मटपणापासून दूर नेतो. कर्मटपणा आणि स्वैराचार या दोन्ही गोष्टी टाळाव्यात. आचार आणि अनाचार हे केवळ बाह्य वागण्यावरून ठरवता येत नाहीत. त्यासाठी तारतम्य हवे. तत्वाचा अतिरेक दुःख निर्माण करतो. विवेक असला म्हणजे आनंद निर्माण होतो. एखादी गोष्ट ज्या ठिकाणी ज्यावेळी जेवढ्या प्रमाणात हवी ती त्यावेळी त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणात ठेवणे म्हणजे विवेक होय. आनंद आचरणावर, सवयीवर ठेवणार की भगवंताचे स्मरणावर ठेवणार? आचाराचा अहंकार मोठा की ईश्वराचे प्रेम मोठे? प्रसंगी कांदा लसूण पचविण्याची ताकद असली पाहिजे. पदार्थ वाईट असत नाहीत, वासना वाईट असते. सुखाचे भ्रामकत्व कळावे. सुख म्हणजे काय याचा विवेक करावा. ज्याला मर्यादा कळते तो सत्पुरुष. विवेक मर्यादा सांगतो. जय श्रीराम.